श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर कालपासूनच पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष जवळपास दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. तर या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे दररोज. आता हा दिवा कधी लावायचा, का लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा, हा दिवा लावून आपल्याला काय फायदे होणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. प्रत्येक वर्षामध्ये भाद्रपदमध्ये पितृपक्ष हा पंधरा दिवसांसाठी असतो. तर हा पितृपक्ष आपले जे पूर्वज असतात त्यांना जीव घालावं लागतं या पितृपक्षामध्ये, तर त्यांच्यासाठी हा पंधरा दिवसाचा कालावधी असतो. तर या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज गेलेले आहे, आपल्या घरातील जे ज्येष्ठ मंड मंडळी गेलेले आहे त्यांना जीव घालायला लागतं. त्यांच्या तिथीनुसारच हे जेवू घालायला लागतं. असं नाही की या पंधरा दिवसामध्ये कधीही अंदाज पंच जेवू घालायचं, तर असं नाही. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्याला तुमचे जे पूर्वज कोणी गेलेले आहे त्यांना जीव घालू शकता. तर किंवा तुम्ही ब्राह्मणाला विचारून जी तिथी आहे ती माहीत करून त्या ति तिथीला तुम्ही जीव घालू शकता. पितृपक्षामध्ये या पूर्वजांना जीव घातले तर आपल्याला पितृदोष लागत नाही. आपले घरामध्ये जे काही मंडळी आहे, मुलं, नवरा बायको जे कुणी असतात त्यांना सुख समाधान लाभतं, त्यांचं जे आयुष्य आहे ते सुरळीत चालतं, त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण होतात. त्यामुळे हे जे पितृ आहेत, आपले पितर आहेत, त्यांना जीव घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जीव घालणंसुद्धा महत्त्वाचं आहे, पण या पंधरा दिवसामध्ये आपले जे पितर असतात ते पंधरा दिवसात कुठे ना कुठे वावरत असतात. ते आपल्या घरीसुद्धा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतात. आपल्या घरामध्ये जर मुंग्या, किडे वगैरे असते त्यांच्या माध्यमातून सुद्धा हे पितर आपल्या घरी जेवण्यासाठी येत असतात. तर मुंग्या तुमच्या घरी होत असतील या पंधरा दिवसामध्ये तर त्यांना मारून न टाकता त्यांना थोडेसं साखर किंवा गूळ वगैरे गोड पदार्थ ठेवत जा, किंवा आपलं जे पीठ असतं गव्हाचं ते ठेवलं तरीही चालतं. त्याचबरोबर तुमच्या घरी जर कावळा येत असेल, गाई, कुत्रा वगैरे मुके प्राणी जर आले असेल त्यांना तुम्हाला काहीतरी खायला द्यायचं आहे. चपाती, भाकरी, पोळी अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना जीव घालायचा आहे. कारण कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपले जे पितर असतात त्या या पंधरा दिवसामध्ये ते आपल्या घरी येतच असतात.
तर बघा, या पंधरा दिवसामध्ये आपल्याला पितरांना तर जेवू घालायचंच आहे, त्याचबरोबर तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आता हा सोपा उपाय केल्याने आपल्याला सुख शांती मिळणार आहे. आपण जे काम करतोय किंवा करणार आहे किंवा आपले मुलं आहे त्यांचं भवितव्य, त्यांचं शिक्षण, आरोग्य हे सगळं व्यवस्थित होणार आहे. पितृदोषसुद्धा लागणार नाही. आता तुम्ही म्हणाल हा दिवा लावल्याने एवढा काय फरक पडणार आहे, तर फरक पडणार आहे. आता सध्या जरी तुम्हाला सुख असेल, तुमच्या घरामध्ये यश प्राप्ती झालेली असेल, सगळं व्यवस्थित सुरळीत चाललेलं असेल, तरीसुद्धा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. कारण मानवी वृत्ती अशी आहे, जेव्हा आपल्याला दुःख येईल तेव्हाच आपण देवाकडे धाव घेतो. तर तसं न करता तुम्ही आत्ताच हा दिवा प्रज्वलित करा. हा दिवा तुम्हाला दररोज प्रज्वलित करायचा आहे. अगदी साधं सोपा उपाय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आत्ता जरी सुख असेल पण दुःख कधी ना कधी येतच असतं. सुखानंतर दुःख हे येतच. त्यामुळे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे पितरांच्या स्मरणाखातर. पितृ जर प्रसन्न झाले तर आपल्याला कसली कसलीच कमी पडणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता तो दिवा कसा लावायचा, चला तर मग जाणून घेऊया. तर तुम्हाला एक मातीचा किंवा दुसरा कुठलाही दिवा असेल तुमच्याकडे तो दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये डबल वात करायची आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि तो दिवा तुम्हाला दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. आता तुम्ही घराच्या बाहेर ठेवला तरीही चालेल. बाहेर जर तुम्हाला जर तशी सुविधा असेल, काही अडचण नसेल तर तुम्ही बाहेर ठेवू शकता आणि नसेल बाहेर तशी सुविधा तर तुम्ही घरामध्ये दक्षिण कुठलंही जागा असेल तिथं, ते तिकडच्या बाजूला टॉयलेट वगैरे असेल तर तिथे नका ठेवू. तुमच्या हॉलच्या भिंतीमध्ये भिंतीच्या बाजूला तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या दिव्यामध्ये थोडेसे तुम्ही काळे तीळसुद्धा टाकायचे आहे. तर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचंच तेल तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल समजा तुम्हाला आज उद्या अवेलेबल नसेल तर तुम्ही साधं तेल तेल टाकलं तरीही चालेल. तर हा दिवा तुम्हाला दररोज सायंकाळी प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपले जे पितर आहे ते प्रसन्न राहतात. दिवा लावताना प्रार्थना करायची आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे. तुम्ही ज्या नावाने त्यांना अगोदर म्हणत असाल तर ते नाव तुम्हाला दिवा प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून घ्यायचा आहे. आम्हाला सगळ्यांना सुखाचं ठेव, माझ्या घरातल्या सगळ्यांना सुखाचं ठेव. सगळ्यांनी त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या आहे आणि तो दिवा तसाच विझल्यानंतर तो दिवा तसाच दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला त्याच ठिकाणी दक्षिण दिशेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तो कसा ओळखायचा? तर बघा, तुमच्या घरामध्ये सगळे कमवते आहे, लक्ष्मी येत आहे, पैसा दररोज येत आहे, सगळं सुख सुविधा सगळं काही आहे, पण भांड्याला भांडं लागत आहे, म्हणजे सतत दररोज घरातल्या व्यक्तींशी किरकिर, कटकट, भांडणे होत आहे, सुख नाही, पैसा असून सुख नाही. तर अशा कंडिशनमध्ये तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे असं समजावं. त्यामुळे तुम्ही या पंधरा दिवसामध्ये हा जो दिवा आहे तो शंभर टक्के तुम्हाला फायदा करून देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकून त्यामध्ये काळे तीळ टाकून हा दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करावा. सगळ्यांनी त्याचं दर्शन घ्यावं. जे मोठे माणसं आहेत त्यांनी तर नक्की दर्शन घ्यायचं आहे, प्रार्थना करायची आहे, आमच्या घरामध्ये सुखप्राप्ती असू दे, शांतता असू दे. हा दिवा प्रज्वलित करून तुम्ही त्याचा फायदा या पंधरा दिवसामध्ये घेऊ शकता. तर या पंधरा दिवसामध्ये तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. एक दोन दिवसात नाही पण पंधरा दिवसानंतर बघा तुम्हाला त्याचा हळूहळू नक्की फायदा दिसून येईल, फरक जाणून येईल. त्याच्यामुळे हा दिवा तुम्ही नक्की या पंधरा दिवसामध्ये प्रज्वलित करा. जरी तुमच्या घरामध्ये सुख असेल, शांतता असेल, पण सुखानंतर दुःख हे येत असतं. त्याच्यामुळे हा दिवा प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये प्रज्वलित करायला विसरू नका. तर झालेली सेवा येथेच पूर्ण करते. पुन्हा भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.